हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 31 ऑगस्ट 2024, शालिवान शक 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. उद्या उत्तर रात्री 2:41 चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. सायंकाळी 7:40 आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वरियान योग आहे. सायंकाळी 5:38 परीक योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी 3 वाजे नंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2:41 विष्टीकरणाला सुरुवात होईल. क्षमा करा मित्रांनो, उत्तर रात्री 3:41 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि 3:41 नंतरच उत्तर रात्री चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:25 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:53 असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्नी प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे पुष्य नक्षत्रे वरियान योगे गरज करणे प्रदोष शुभतीतो वीरगोत्राद उत्पन्न मेकडप मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीश. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3 वाजेपर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या जवळ येत असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी आता मुहूर्त उपलब्ध नाहीत मित्रांनो. यामध्ये प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे करणे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे, तसेच उपनयन करणे, विवाह करणे, वास्तुशांती करणे, भूमिपूजन व पायाभरणी करणे, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे या इत्यादी धार्मिक विधी येतात मित्रांनो. अशा वेळी मित्रांनो आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याने काही साध्य होणार नाही, कारण तो मुहूर्तच नसतो मुळात, त्यामुळे आपल्याला त्याची फलसिद्धी होणार नाही, आपला वेळ आणि पैसा वाया जाईल मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी वर्ज्य दिवस आहे मित्रांनो, दिवस चांगला नाही आहे. दिन विशेष शनी प्रदोष आहे मित्रांनो. जे शिवभक्तगण प्रदोष व्रताचे आचरण करत असेल त्यांनी प्रदोष काळामध्ये सुचिर्भूतून जवळच्या जागृत अशा शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची षोडोपचार पूजा करायची आहे आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. दिवसभर मात्र आपल्याला तिखट मीठ किंवा खाता येणार नाही. फळे किंवा फळांचा रस, दूध वा दुधाचे पदार्थ आपण घेऊ शकता. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे नव्याने काही आपल्याला होम यज्ञ या कर्मकांड करायचे असतील तर आपण करू शकता. फक्त पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील आपण आपली महत्वाची जी कामे शक्यतो ती टाळा, ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. आपले काम जी महत्वाची आहेत ती सक्सेस होतील मित्रांनो, कारण राहूच्या प्रभावाखाली कुठलेही काम सहसा यशस्वी होत नाही मित्रांनो. जसा आपल्याला राहू आहे त्याप्रमाणे तो फळ देणार आहे. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह वक्री आहे मित्रांनो सध्या वर्षभर. बुध ग्रह सध्या वक्री असून 1 सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे, हे लक्षात घ्या. या अशा गोचर ग्रह जे भ्रमण असतात त्याचे वक्री असण्याचे परिणाम हे ज्या त्या जातकाला जसे ग्रह असतील शुभ किंवा अशुभ त्याप्रमाणे फळे मिळतील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.